जर मी तुम्हाला सांगितलं की फक्त दोन गोष्टी, दोन साधी वाक्य एखादी मुलगी तुमच्याबद्दल काय विचार करते हे उघडं करू शकतात. आणि मजेशीर गोष्ट म्हणजे ती कधीही तुम्हाला थेट सांगणार नाही, पण बोलताना तिच्या शब्दांमध्ये ती तुम्हाला फील करायला लावेल. या दोन गोष्टी जर तिने म्हटल्या तर ती फक्त इंटरेस्ट दाखवत नाही, तर ती तुमच्यासोबत काहीतरी इमॅजिन करते. आता बघा, मुली अट्रॅक्ट झाल्या तरी क्वचित त्या सरळ बोलतात, मला तू आवडतोस असं का? कारण डायरेक्ट बोलणं त्यांना रिस्की वाटतं. त्याऐवजी त्या सूचक, खेळकर भाषेचा वापर करतात. यात प्रशंसा, थट्टा आणि त्यात थोडं फ्युचर इमॅजिनेशन असतं. आणि गंमत म्हणजे त्या बोलतात तसं की जणू कॅज्युअल आहे, पण ॲक्च्युअल मिनिंग तुम्हाला फील व्हावा हे त्या जाणून बुजून करतात. समजा तुम्ही तिच्यासोबत कॅज्युअल बोलत आहात, अचानक ती म्हणते, तुला माहीत आहे का तुझ्याशी बोलताना वेळ कसा जातो कळतच नाही. ऐकायला हे खूप इनोसंट वाटेल, पण प्रत्यक्षात ती सूक्ष्म पद्धतीने सांगते की तुझ्या कंपनीमध्ये ती इमोशनली कम्फर्टेबल आहे आणि तिचं माइंड तुझ्याकडे पुल होतंय. कारण जेव्हा एखादी मुलगी असं बोलते तेव्हा ती फक्त वेळेबद्दल बोलत नसते, ती इनडायरेक्टली सांगते की तुझ्यासोबत ती अजून वेळ घालू इच्छिते. रिलेशनशिप सायकोलॉजीमध्ये याला इमोशनल अँकरिंग म्हणतात. याचा अर्थ ती तुमच्यासोबत इंटरॅक्शनला तिच्या खास भावनांशी कनेक्ट करते. हे तसं जसं सुगंधाने एखादी आठवण जागे होते, तसंच तिच्या मनात तुम्ही एक इमोशनल ट्रिगर बनता. याचा अर्थ ती फक्त बोलत नाहीये, ती तुमच्या माइंडमध्ये एक चित्र रंगवत आहे जिथे तुम्ही दोघं एकत्र आहात. यालाच relationship expert coded attraction signals म्हणतात. आणि आज मी तुम्हाला त्या दोन गोष्टी सांगणार आहे ज्या ऐकताच तुम्हाला इन्स्टंटली कळेल ती फक्त तुमच्याकडे पाहत नाही, तर तुमच्यासोबत स्वतःला इमॅजिन करते. पहिली गोष्ट सिंपल वाटेल, पण ती इमोशनल लॉक लावते. आणि दुसरी दुसरी गोष्ट तर इतकी पॉवरफुल आहे, एकदा समजली तर तुम्ही तिला दुसऱ्या नजरेने पाहायला लागाल. चला तर पहिली गोष्ट समजून घेऊया. मुली जेव्हा अट्रॅक्ट होतात तेव्हा त्या फक्त आजचाच विचार करत नाहीत, त्या तुमच्यासोबत फ्युचर सीन इमॅजिन करायला लागतात. पण डायरेक्ट बोलून त्या दाखवणार नाहीत. त्या स्मॉल इनोसंट वाटणाऱ्या वाक्यातून फ्युचर रेफरन्सेस देतात. उदाहरणार्थ, तुम्ही तिच्यासोबत बसून चहा घेताय आणि ती कॅज्युअली म्हणते, आपण कधीतरी गोव्याला गेलो ना तर मी तुला माझं फेवरेट बीच दाखवणार आहे. ऐकायला हा फक्त एक प्लॅन आहे, पण ॲक्च्युअलमध्ये ती तुमच्यासोबत फ्युचरचा पिक्चर रंगवत आहे. सायकोलॉजीमध्ये याला फ्युचर पेसिंग म्हणतात, ज्यात ती स्वतःला आणि तुम्हाला एका सीनमध्ये इमॅजिन करते आणि तिच्या मेंदूला तो सीन खराच वाटायला लागतो. रिलेशनशिप एक्सपर्ट सांगतात की जेव्हा मेंदू एखादं फ्युचर सिनारिओ डिटेलमध्ये इमॅजिन करतो तेव्हा त्या व्यक्तीबद्दलचं इमोशनल कनेक्शन इन्स्टंटली डीपन होते. म्हणजेच ती फक्त अट्रॅक्ट नाही, तर इमोशनली इन्व्हेस्ट होत चाललेली आहे. आता या फ्युचर रेफरन्सेस सूक्ष्म असतात. ती म्हणू शकते, तुला कुकिंग येतं का? मग लग्नानंतर कोण स्वयंपाक करणार? प्लेफुल टोन, पण हिडन मिनिंग असा की ती तुम्हाला फ्युचरमध्ये तिचा हजबंड म्हणून इमॅजिन करत आहे किंवा तुझ्यासोबत रोड ट्रिप मस्त होईल. ती अजून प्लॅन करत नाहीये, पण तिच्या मनात तुम्ही त्या जर्नीचा हिस्सा झालात. हे सिग्नल्स बहुतेक मुलं मिस करतात, कारण ते लिटरल मिनिंग घेतात. पण खरी गोष्ट अशी आहे की ती जेव्हा तुम्हाला फ्युचरमध्ये इमॅजिन करते, तेव्हा ती सबकॉन्शियस पातळीवर तुम्हाला तिच्या लाईफचा परमनंट भाग बनवत आहे. यात कधी कधी थोडासा खेळकर किंवा थट्टा मस्करीचा सूर असतो. उदाहरणार्थ, ती म्हणते, "तुला माहीत आहे का, जर आपण एकत्र शॉपिंगला गेलो ना, तर मी तुला वेडं करेन माझ्या चॉईसने." ऐकायला मजेशीर वाटतं, पण ती तुम्हाला एका जॉईंट एक्सपिरियन्समध्ये इमॅजिन करत आहे. असं बोलताना तिचा टोन हलका असतो, पण तिच्या एक्सप्रेशनमध्ये क्युरिसिटी आणि एक्साइटमेंट दिसते, ज्यामुळे तुमच्या डोक्यातही तो सीन जिवंत होतो. तर पॉइंट वन सिंपल आहे पण पॉवरफुल. जर ती कन्व्हर्सेशनमध्ये वारंवार फ्युचर रेफरन्सेस टाकते, प्लॅन्स करते किंवा भविष्यातील प्रसंगामध्ये तुम्हाला सामील करत असेल, तर समजून घ्या तिने तुम्हाला तिच्या मनात आधीच एक खास जागा दिली आहे. आणि लक्षात ठेवा, हा फक्त पहिला सिग्नल आहे, कारण दुसरा सिग्नल तर डायरेक्ट तुमच्या अट्रॅक्शन केमिस्ट्रीला प्रज्वलित करतो आणि तिथून खेळ अजून इंटरेस्टिंग होतो. पुरुषांना बहुतेक वेळा वाटतं की मुलींचं ब्युटी म्हणजे फक्त चेहरा किंवा बॉडी, पण खरं सांगायचं झालं तर तिचा आवाज हा सर्वात अंडर एस्टिमेटेड वेपन असतो. तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का की काही मुली त्यांचा आवाज थोडासा हळू किंवा मऊ करतात, जेव्हा त्या अशा मुलासोबत बोलतात ज्याच्याकडे त्या आकर्षित असतात? सायकोलॉजी म्हणते, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीकडे शारीरिक किंवा भावनिकदृष्ट्या आकर्षित होतो, तेव्हा नकळत आपला टोन सबकॉन्शियस पातळीवर बदलतो. यामुळे समोरच्याला कम्फर्ट आणि इंटिमेसीची सूक्ष्म फिलिंग मिळते. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या मुलीसोबत फोनवर बोलत आहात. सुरुवातीला ती नॉर्मल टोनमध्ये बोलते, पण कन्व्हर्सेशन पर्सनल झाला की तिचा व्हॉइस अचानक मेलो आणि स्लो होतो. कधी कधी ती थोडा पॉज घेते, जणू काही तिला तुमचं कम्प्लीट अटेन्शन हवं आहे. आवाजातील हा बदल हे डायरेक्ट सिग्नल आहेत की तिच्या मनात अट्रॅक्शन निर्माण झालंय. इथे एक प्लेफुल अँगल पण आहे. काही मुली जाणून बुजून हा बदल करतात. उदाहरणार्थ, कधी कधी कॉलवर बोलताना ती अचानक हळू आवाजात म्हणते, "अरे, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, खूप महत्वाचं." तुम्ही लगेच उत्सुकतेने विचारता, "काय?" आणि ती फक्त हसते, नंतर सांगते असं म्हणून टाळते. आता हा छोटासा मोमेंट दिवसभर तुमच्या डोक्यात फिरत राहतो. ती काय सांगणार होती? सिरियस, रोमॅन्टिक की काहीतरी अगदी वेगळं? सायन्स देखील सांगतं, कमी आवाजाचा आणि हळू गतीचा महिला आवाज हा पुरुषांच्या मेंदूमध्ये डोपामाइन रिलीज करतो, ज्यामुळे प्लेजर आणि अट्रॅक्शन दोन्ही वाढतं. म्हणूनच तुम्ही एखाद्या मुलीचा असा टोन ऐकलात की त्याला इग्नोर करणं जवळपास अशक्य असतं. आता तुम्ही पहिले दोन संकेत ओळखलेत, पण खरी गोष्ट इथेच संपत नाही, कारण अट्रॅक्शन फक्त सिग्नल्स ओळखून होत नाही, त्यावर योग्य रिॲक्शन देणं हेच गेम चेंजर आहे. आणि चुकीचा रिॲक्शन दिला तर कदाचित ती इंटरेस्ट गमावू शकते. म्हणूनच पुढचं ऐकणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे बघा, ती तुम्हाला सिग्नल देते, पण जर तुमचं रिॲक्शन एकदम फ्लॅट किंवा ओव्हर एक्सायटेड असलं तर त्या मॅजिकचा अर्धा चार्म संपतो. इथेच गेम आहे. रिॲक्शन असा हवा की क्युरिसिटी आणि इंटरेस्ट आणखीन वाढेल. नंबर एक, टीझिंग रिप्लाय वापरा. थट्टा करून उत्तर द्या. जर ती तुमच्याशी खेळकर सुरात बोलली तर तुम्हीही थोडी थट्टा करून उत्तर द्या. उदाहरणार्थ, ती म्हणते, "तुला एक सिक्रेट सांगायचं आहे." तुम्ही हसत म्हणा, हम्म, वाटत आहे हा सिक्रेट डेंजरस असणार. सांगायचं आहे का की आधी माझं हार्ट रेट चेक करून घेऊ?" हा छोटासा ट्विस्ट तिला हसवतो आणि इमोशनल कनेक्शन वाढवतो. अजून एक उदाहरण बघा. ती म्हणाली, "तू तर आज खूप हँडसम दिसतोय." तर डायरेक्ट thanks न म्हणता, "असं आहे का? मग काल मी कसा दिसत होतो?" असा थोडा ट्विस्ट द्या. नंबर दोन, क्युरिसिटी बेस्ड रिस्पॉन्स द्या. ती काहीतरी ओपन एंडेड बोलते तर डायरेक्ट आन्सर मागू नका. इन्स्टेड खेळ वाढवा. उदाहरणार्थ, ती म्हणते, "आज मी काहीतरी केलं आहे जे तुला आवडेल." तुम्ही, "ओ, सांगायचंय का की मी गेस करू?" हे तिला एंगेज ठेवतं आणि कन्व्हर्सेशन नॅचरल केमिस्ट्रीकडे नेतो. नंबर तीन, बॉडी लँग्वेज मॅच करा. फोनवर बोलताना तिच्या आवाजाचा सूर जुळवून घेणे किंवा समोर असताना तिच्या हावभावांची नक्कल करणे, यामुळे सबकॉन्शियस लेवलवर कम्फर्ट आणि अट्रॅक्शन बिल्ड होतं. सायन्स म्हणतं, मिररिंगमुळे दुसऱ्याला आपल्याशी अधिक कनेक्टेड वाटतं. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की महिलांनी दिलेले दोन सूक्ष्म संकेत कसे ओळखायचे आणि त्यावर योग्य प्लेफुल आणि स्मार्ट रिॲक्शन दिल्यास अट्रॅक्शन कसा वाढतो. पहिला सिग्नल, ती तुमच्याकडे सटल ग्लान्स किंवा टीझिंग टोनमध्ये इंटरेस्ट दाखवते. दुसरा सिग्नल, ती हळूच तुम्हाला प्लेफुल हिंट्स देते, ज्यातून क्युरियोसिटी बिल्ड होते. हे दोन्ही सिग्नल ओळखून आणि त्यावर योग्य प्लेफुल रिस्पॉन्स देऊन तुम्ही कन्व्हर्सेशन अजून इंटरेस्टिंग बनवू शकता. कन्व्हर्सेशनमध्ये क्युरियोसिटी आणि फन कायम ठेवा, थोडं टीज करा आणि हसत राहा. यामुळे तुम्ही फक्त अधिक इंटरेस्टिंग वाटाल, तर ती तुमच्याशी जास्त कनेक्ट होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि TalkToHer Marathi ला SUBSCRIBE करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता सिग्नल सर्वात जास्त इंटरेस्टिंग वाटला.